नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं farming town चॅनलवरती, जिथं मराठीमधून शेतीविषयक नवीन नवीन व्हिडिओ असतात. तर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. तर आज आपण कुठं आलो होतो आणि आज आपण काय पाहणार आहोत, तर आज आपण पाहणार आहोत सध्या जर पाहिलं आपण द्राक्षाचं हार्वेस्टिंग चालू आहे आणि आता आपण बेदाण्याची प्रोसेस कशा प्रकारे असते याविषयी डिटेल माहिती जाणून घेणार आहोत. तर इथं जर आपण पाहिलं तर मित्रांनो सर्वसाधारण 15 या ठिकाणी रॅक, एक दोन नाही तर तब्बल 15 रॅकमध्ये या ठिकाणी बेदाण्याची प्रोसेस चालू आहे मित्रांनो. रॅक पाहून घेत अशा प्रकारे रॅक या ठिकाणी बनवून घेतले. तर सर्वप्रथम काय केलं जातं तर मित्रांनो हे पाहू शकताय, द्राक्ष बागेतून द्राक्षाचं हार्वेस्टिंग करून अशा प्रकारे घड आणले जात आहे. पाहू शकताय अशा प्रकारे या ठिकाणी कॅरेटमध्ये घड भरलेले आहेत. त्याचबरोबर हे कॅरेट या बागेतून हार्वेस्टिंग करून आणल्यानंतर मित्रांनो हे पाहू शकता या ठिकाणी काय केलंय तर 1 2 3 4 5 6 7 8 या ठिकाणी कॅरेट, जम्बो कॅरेट जे असतात त्या ठिकाणी ठेवून घेतले. त्याचबरोबर यामध्ये औषध या ठिकाणी टाकलेलं आहे मित्रांनो. त्यामध्ये काय केलं जातं तर अशा प्रकारे कॅरेट उचलून या ठिकाणी यामध्ये कॅरेट बुडवला जातो आणि नंतर त्या ठिकाणी रॅकवरती हे जे द्राक्षाचे घड असतात हे टाकले जातात. पोटॅशियम कार्बोनेट आणि डिपिंग ऑइलच्या द्रावणामध्ये बुडवून आणल्यानंतर घड अशा प्रकारे मित्रांनो यावरती पसरले जातात. हे पाहू शकताय हे कसे पसरलेले आहेत तर एकावरती एक घड नाही तर प्रत्येक घड या ठिकाणी सेपरेट पसरून घेतलेले हे पाहू शकताय आपल्याला या ठिकाणी पसरून घेतले. त्याचबरोबर हिची जी जाळी आहे हे पाहू शकताय या ठिकाणी नायलॉनची आपल्याला जाळी पाहायला मिळते मित्रांनो. जर आपण पाहिलं तर हे पाहू शकता यामुळे काय होतं तर घड खाली पडण्याची शक्यता नसते, मणी सुट्टे झाल्यानंतरच खाली पडतात आणि ते जे मणी आहेत हे पाहू शकता या ठिकाणी खालची जी रॅक आहे या ठिकाणी आपण यावरती शेडनेट लावून घेतलेला आहे आणि त्यामुळे यावरती खाली कोणत्याही प्रकारे मणी पडले जात नाही तर यावरती पूर्ण मणी पडले जातात. हे पाहू शकता पूर्णतः मणी आपल्याला पाहायला मिळतात आणि वरच्या ज्या आहेत त्या 1 2 3 4 5 आणि या ठिकाणी 6 रॅक आपल्याला मित्रांनो पाहायला मिळतात. त्याचबरोबर 8 फूट उंची आहे आणि 6 फूट रुंदी अशा ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात आणि अशीच रॅक जवळजवळ 15 रॅकच्या ठिकाणी उभारणी मित्रांनो करून घेतले आणि अगदी व्यवस्थित आणि मस्त नियोजन केलं. त्याचबरोबर 2 रॅकमध्ये या ठिकाणी भरपूर अंतर या ठिकाणी ठेवून घेतलं, ट्रॅक्टर देखील इथून जाऊ शकतो मित्रांनो. त्याचबरोबर मित्रांनो याला जवळजवळ 3 ते 4 दिवस आड या ठिकाणी फवारणी केली जाते, ती कोणती तरी डिपिंग ऑइल आणि पोटॅशियम कार्बोनेटच्या ठिकाणी फवारणी केली जाते. त्याचबरोबर इथं अगदी मस्त नियोजन काय केलेलं आहे तर पाहू शकता अशा प्रकारचा या ठिकाणी चार्ट बनवून घेतला आहे. त्याचबरोबर या ठिकाणी डेट देखील दिली आहे, आपण कोणत्या डेटला कोणत्या रॅकवरती कोणता माल टाकलेला आहे सर्व डिटेल या ठिकाणी आहे. त्या अशी माहिती जर असेल आपल्याला तर, कारण इथं नियोजन भरपूर अगदी मस्त वेळ केलेलं आहे. त्याचबरोबर रॅकचा जर विचार केला तर भरपूर रॅक आहेत, असं नियोजन असणं अतिशय गरजेचं आहे मित्रांनो. तर डिपिंग ऑइल त्याचबरोबर पोटॅशियम कार्बोनेटचा स्प्रे वगैरे 2-3 केल्यानंतर हे पाहू शकता फायनली bedana आपल्याला अशा प्रकारे मिळतो. अजून 2-3 प्रोसेस आहेत पुढे, तर पाहू शकता या ठिकाणी bedana तयार झालेला आहे मित्रांनो. पूर्णतः या गडापासून वेगळा केला जातो. त्याचबरोबर मित्रांनो पोटॅशियम कार्बोनेट आणि डिपिंग ऑइलची स्प्रे 2-3 झाल्यानंतर अशा प्रकारे मित्रांनो manuke या ठिकाणी तयार होत असतो आणि नंतर हे जे मणी आहे ते खाली पडल्यानंतर वरच्या रॅकवरून झाडून खालच्या रॅकवरती पाडले जातात आणि नंतर पाहू शकता सुपलीच्या साहाय्याने अशा प्रकारे जवळजवळ 5 ते 6 किलो या ठिकाणी कॅरेटमध्ये भरले जातात अशा प्रकारे.
आणि नंतर याचं वॉशिंग केलं जातं आणि नंतर ह्याला गंधकाची धुरी दिली जाते. ती कशा प्रकारे, तर भट्टीची उभारणी केली जाते, त्याचबरोबर सर्व बाजूनी कॅरेट लावले जातात आणि मध्ये गंधकाची पाटी ठेवली जाते आणि पूर्णतः ती भट्टी जी आहे ती पॅक केली जाते आणि नंतर अशा प्रकारे गंधकाची धुरी देऊन फायनली मनुका तयार होतो आणि नंतर त्याचं या ठिकाणी मळणी केली जाते. मळणी किंवा निटिंग दोन्ही करू शकतो आपण आणि दोन्हीद्वारे आपल्याला फायनली मनुका व्यवस्थित मिळाला जातो. हे बघू शकता, आता जर आपण पाहिलं तर अशा प्रकारे bedana आपल्याला पाहायला मिळतात. यामध्ये जर मळणी किंवा आपण निटिंग जर केलं तर ह्या ज्या काड्या असतात त्याचबरोबर अशा प्रकारे खराब देखील manuke आपल्याला यामध्ये पाहायला मिळतात. हे बाजूला केले जातात आणि अगदी फायनली व्यवस्थित मनुका या ठिकाणी आपल्याला मिळाला जातो. अशा प्रकारे प्रोसेसिंग केली जाते. रॅकवरती मित्रांनो मनुका तयार झाल्यानंतर किंवा bedana तयार झाल्यानंतर झाडून खालच्या बाजूला आपण प्रोसेस पाहिला, नंतर ते कॅरेटमध्ये भरून अशा प्रकारे आणलं जातं आणि आणून या ठिकाणी तो वॉश केलं जातं मित्रांनो. ते वॉश कशा प्रकारे, तर यामध्ये आपलं नॉर्मली पाणी घेतलं जातं आणि पाण्यामध्ये कॅरेट अशा प्रकारे ठेवलं जातं आणि यामध्ये असं चोळून म्हणून बेदाणे धुतले जातात आणि धुतल्यानंतर मित्रांनो हे पाहू शकता या ठिकाणी ड्रायर आहे. ड्रायर मध्ये काय केलं जातं तर जे पाणी आहे ते पाणी पूर्णतः शोषून घेतलं जातं आणि इथून जे पाणी राहिलेलं आहे त्यासाठी काय केलं जातं प्रोसेस, तर गंधकाची धूर दिली जाते. ती कशा प्रकारे, तर पाहू शकता या ठिकाणी भट्टीसाठी जागा अगदी व्यवस्थित केलेला आहे. ती कशा प्रकारे केलेलं आहे तर मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी फरशीचा वापर करून त्याचबरोबर या ठिकाणी जवळजवळ 6 ते 7 इंचाचा या ठिकाणी कट्टा बनवून घेतलाय, त्याचबरोबर त्यावरती फरशी लावलेला आहे आणि बरोबर चारी बाजूने या ठिकाणी चर मारून घेतलेला आहे. माती बाहेर काढायची, चारी बाजूने कॅरेट लावायचं, मध्ये गंधक या ठिकाणी ठेवून घ्यायचं. गंधकानं काय होतं तर जे राहिलेलं पाणी आहे ड्रायर मधून देखील ते काढलं जातं आणि जवळजवळ शुगरचा जो मनुका आहे तो बाजूला आणि ज्यामध्ये शुगर कमी आहे ते या ठिकाणी पूर्णतः आकसला जातो. अशा प्रकारे गंधकाचं काम या ठिकाणी केलं जातं आणि अशा प्रकारे भट्टी लावली जाते. यापासून या ठिकाणी कागद या मध्ये पुरला जातो, पूर्णतः भट्टी पॅक केली जाते. अशा प्रकारे नियोजन केलं जातं. काय केलं जातं तर भट्टी आता पाहू शकता या ठिकाणी वॉशिंग केल्यानंतर भट्टी लावली, भट्टी लावल्यानंतर रात्रभर भट्टी लावली जाते आणि सकाळी भट्टीतून bedana बाहेर काढला जातो. हे पाहू शकता अशा प्रकारे. आणि काढल्यानंतर जर आपण जर पाहिलं तर ह्या पाहू शकता या ठिकाणी आपल्याला यामध्ये काय पाहायला मिळतं तर हा जो मनुका आहे आपला, हा जो bedana या ठिकाणी यामध्ये शुगर पाहायला मिळतो. त्याचबरोबर ह्याचा जर विचार केला तर हा विदाउट शुगरचा bedana या ठिकाणी पाहायला मिळतो. हे पाहू शकता कशा प्रकारे पूर्णतः आकर्षण आणि जो शुगरचा आहे तो आपल्याला अशा प्रकारे मोठे. आणि नंतर यामध्ये या ठिकाणी निटिंगचे एक मशीन आपल्याला पाहायला मिळते. त्या निटिंगच्या मशीनमध्ये देखील त्याची ज्या व्हरायटी आहेत त्या ठिकाणी व्हरायटी बाजूला केलं जातं. त्याचबरोबर या ठिकाणी आपल्याला डेट वगैरे पाहायला मिळतात. त्याचबरोबर काडी अशा प्रकारची ती पूर्ण त्या ठिकाणी बाहेर करून अगदी व्यवस्थित पॉलिश करून म्हणून या ठिकाणी बाहेर मित्रांनो आला जातो. ही पूर्ण जी प्रोसेस आहे ती त्या एकाच ठिकाणी केली जाते. अशा प्रकारचं नियोजन या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. तर मित्रांनो आपण bedana बनवण्याची प्रोसेस या ठिकाणी पूर्णतः पाहून घेतली आहे. द्राक्ष बागेतून घड आणण्यापासून ते डिपिंग ऑइल मध्ये बुडवून त्याचबरोबर पोटॅशियम कार्बोनेटचे स्प्रे वगैरे पूर्ण त्या ठिकाणी माहिती तुम्हाला सांगितलेली आहे. त्याचबरोबर तुम्हाला जर याबद्दल काही शंका असतील, अजून काही माहिती हवी असेल तर कमेंट बॉक्स रिकामा कमेंट करायला विसरू नका. त्याचबरोबर व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या फार्मिंग चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.